नमस्कार, जय सद्गुरू, जय श्रीराम. आणि सर्वात पहिल्यांदा तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण हा कंदील बनवला आहे, हे बांबूपासून बनवलं पूर्णपणे. बघा, ह्याच्यावरती आपण श्रीराम समर्थ असं लिहिले आहे, इकडे पंथी काढले, इथे स्वस्तिक बनवले, इकडे जय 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 रघुवीर समर्थ असं लिहिलं आहे. अशा प्रकारे असा आपला आकाश कंदील बांबूपासून बनवला आहे. असे डिझाईन काढले वरती, असं वरती करायला. तर म्हणजे तुम्हाला कंदील कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा जो कंदील बनवला आहे याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आला आहे, तिकडे तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.